नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India Marathiच्या खास रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि सर्वप्रथम Awaaz India Marathiच्या सर्व दर्शकांना, मुळातच सर्व भारतीयांना आजच्या संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर संविधान दिवस म्हणजे सव्वीस नोव्हेंबर रोजी देशभरात संविधान दिन हा साजरा केला जातो. हा दिवस आपल्याला आपल्या संविधानाची निर्मिती कशी झाली आणि संविधान आपल्याला काय शिकवण देतं याची आठवण करून देतो. हे संविधान आपल्या देशाला सक्षम बनवण्यासाठी आणि त्याला आणखी मजबूत करण्यासाठीची एक उत्तम निर्मिती आहे. एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये याच दिवशी भारतीय संविधान औपचारिकरित्या स्वीकारण्यात आलं होतं. त्यामुळे सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. ही स्वीकृती हा दिवस संविधान दिन म्हणून घोषित करण्याचं एक मुख्य कारण होतं. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांनी संविधानाच्या सर्वात महत्त्वाचा मसुदा समितीचे ते अध्यक्ष होते आणि म्हणूनच त्यांच्या या महत्त्वपूर्ण भूमिकेमुळेच त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून ओळखलं जातं. संविधान सभेला संविधानाचा मसुदा तयार करण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस लागले. आपलं संविधान हे जगातील अशा काही संविधानांपैकी एक आहे ज्यासाठी इतक्या व्यापक आणि जास्त काळ तयारीची आवश्यकता होती. बाबासाहेब आंबेडकरांनी देशासाठी काय केलं याचं उत्तर देताना बाबासाहेबांनी भारताला दिलेलं संविधान हेच त्याचे मुख्य उत्तर आहे. त्यांनी देशाला दिलेलं योगदान सांगण्यास वेळ अपुरा पडेल, मात्र तरीही काही अशा गोष्टी आपण आजच्या या खास रिपोर्टमध्ये सांगणार आहोत ज्याने देशाला क्रांती घडवून आणली. भारतीय संविधानाचा पहिला मसुदा तयार करण्याची संपूर्ण जबाबदारी ही बाबासाहेबांच्या खांद्यावर होती. त्यांनी अतिशय बारकाईने अभ्यास करून जगातील विविध देशांच्या राज्यघटनांमधील सर्वोत्तम बाबी निवडून भारतीय लोकशाहीला योग्य असा मसुदा तयार केला. बाबासाहेबांनी संविधानात समानता, स्वतंत्र, बंधुता आणि न्याय या मूल्यांना मध्यवर्ती स्थान दिलं. त्यांनी अस्पृश्यता आणि भेदभावाला प्रतिबंध करणारी तरतूद आणली. दलित, वंचित महिलांसाठी संरक्षणात्मक उपाय दिले. तसेच शिक्षण, नोकरी, राजकीय प्रतिनिधित्व यासाठी आरक्षण प्रणाली देखील त्यांनी प्रस्थापित केली. त्यातही भारतीय नागरिकांना दिलेले मूलभूत अधिकार म्हणजेच फंडामेंटल राईट्स हे तर बाबासाहेबांचे सर्वात मोठं योगदान मानलं जातं. त्यासाठी देशातील प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य, समानता, शोषण विरुद्ध संरक्षण, धर्म स्वातंत्र्य, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क या सगळ्याची हमी मिळाली.
देशाचा भविष्याचा विचार करूनच त्यांनी डीपीएसपी म्हणजेच Directive Principle of State Policy तयार केली. यात आर्थिक सामाजिक प्रगतीसाठी सरकारने पाळायची मार्गदर्शक तत्व नमूद केली आहेत. रूढीवादी आणि पुरुष प्रधान संस्कृती अगदी ठळकपणे अस्तित्वात असताना त्या काळी बाबासाहेबांनी स्त्री पुरुष समानता दर्शवणारी तरतूद आणली, ज्यात त्यांनी स्त्रियांना मालमत्तेचे हक्क, विवाह आणि घटस्फोटातील अधिकार, समान संधी देण्यासाठी कायदे आणि सुधारणा सुचवल्या. त्यामुळे भारतीय समाजात स्त्री पुरुष समानतेचा पाया घट्ट झाला. त्यांनी भारताचं संविधान धर्मनिरपेक्ष म्हणजेच सेक्युलर आणि लोकशाहीवादी ठेवलं. त्यांच्या विचारांमुळे equality before law, rule of law, one person one vote हे तत्व स्थिरावले. तपशिलावर अभ्यास, बौद्धिक शक्ती आणि दूरदृष्टीच्या बळावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान केवळ लिहूनच दिलं नाही, तर भारतीय लोकशाहीचा अभेद्य पाया रचला. म्हणूनच त्यांना भारतीय संविधानाचे एक मुख्य शिल्पकार म्हटलं जातं. बाबासाहेबांनी भारतीय समाजातील शतकांपासूनच्या असमानता, अस्पृश्यता, शोषण आणि अन्याय ओळखून संविधानाला सामाजिक परिवर्तनाचे शस्त्र बनवलं. थोडक्यात सांगायचं झालं तर बाबासाहेबांनी समानता, न्याय, मानवाधिकार, लोकशाही यावर आधारित नव भारताची निर्मिती केली, ज्याचा लाभ आज प्रत्येक भारतीयाला होतोय. भारताच्या इतिहासात अनेक महापुरुष येऊन गेले, पण भारतीय संविधानाच्या निर्मितीचा पाया रचणारे, सामाजिक न्यायाचे जनक आणि आधुनिक भारताचे शिल्पकार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्थान हे अतुलनीय आहे. त्यांनी भारतीय संविधानाला केवळ कायद्याचं पुस्तक न बनवता मानवी मूल्यांवर आधारित सामाजिक क्रांतीचं साधन बनवलं. त्यांचं योगदान हे बहुआयामी, विचारशाली आणि दूरदृष्टीला परिपूर्ण आहे. तर आजच्या खास रिपोर्टमध्ये आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया अशाच विशेष खास विषयांना घेऊन. तोपर्यंत पाहत राहा Awaaz India Marathi.